आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. प्रवासादरम्यान खिशातील रोकड संपल्यास आता चिंता करण्याची गरज नाही, कारण रेल्वे प्रशासनाने धावत्या रेल्वेत एटीएमची व्यवस्था करण्याचा केवळ निर्णय घेतला असून त्याची सुरुवात मनमाड मुंबई दरम्यान धावणारी पंचवटी एक्सप्रेस या ट्रेनमध्ये ATM बसविण्यात येत आहे. यासाठी मनमाड शहरात असलेले रेल्वे वर्कशॉपमध्ये पंचवटी एक्सप्रेसच्या वातानुकूलित डब्यात ATM बसविण्याचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच प्रवाशांना धावत्या ATM प्रवा पंचवटी एक्सप्रेसमध्ये ची सुविधा मिळणार आहे. रेल्वे प्रशासनातर्फे भारतात हा पहिला प्रयोग पंचवटी एक्सप्रेसमध्ये करण्यात येत असून त्यानंतर टप्प्याटप्प्याने इतर रेल्वेत देखील प्रवाशांना ही सुविधा उपलब्ध करून दिली जाणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. प्रवासादरम्यान माणूस मोजकेच पैसे घेऊन बाहेर पडतो, त्यामुळे अनेक वेळा त्याला जास्त रोकडची गरज भासल्यास त्याला ट्रेनमधून उतरून प्लॅटफॉर्म किंवा स्टेशनच्या बाहेर जाऊन ATM मधून पैसे काढण्याची वेळ येते. अनेक वेळा गाडी देखील सोडण्याची वेळ प्रवाशांवर येते. ही अडचण वजा लक्षात घेता रेल्वे प्रशासनाने धावत्या ट्रेनमध्ये ATM बसविण्याचा निर्णय घेतला. विशेषतः लांब पल्ल्याच्या गाड्यात प्रवाशांना ही सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.